द्रोणाचार्यांपासून ही भयान घातक असलेली परंपरा समाजातल्या ज्ञानी आणि तपस्वी माणसांनी का चालू ठेवली ते आजतागायत पुढे उलगडत नाही. कौरवांची बाजू अन्यायाची आहे हे दिसत असतानाही त्यांचा पक्ष सोडून पांडवांच्या पक्षाकडे निघून येणं हे द्रोणाचार्यांना सहज शक्य असतानाही त्यांनी ते का करू नये? कौरवांचीच पाठराखण का करावी? बरं, पापाची पाठराखण करत असताना आपणही आहे त्यापेक्षा महत्तम पापाकडे जावं? आपणच युद्धाचा नियम करायचा की एका माणसाने एकाशीच लढलं पाहिजे आणि आपल्याच चक्रव्यूहामध्ये अभिमन्यू सापडला की सहा माणसांनी मिळून त्या एकट्या माणसाला मारायचा, ज्या सहामध्ये आपणही असतो. इतकं नियमबाह्य स्वतःचेच नियम मोडून या पाप्यांच्या संगतीनं जर असं वागायचं असेल तर मग एखाद्या अर्धसत्याचा वापर करून तुम्हाला संपवलं हा धर्माचा किंवा कृष्णाचा दोष राहत नाही, तुमच्याच पातकाने तुम्ही संपता. भीष्म आहे, द्रोण आहे, माणसं मोठी आहे, तपस्वी आहे, चांगली आहे, सज्जन आहे, चंदनासारखी झिजतायत, पण समस्या एकच आहे, ते सज्जनासाठी झिजत नाहीत, ते कौरवासाठी झिजतात. समर्थांच्या काळामध्ये मिर्झा राजा जयसिंग त्यांना दिसत होते. 60 वर्षाचा भीष्माचार्यांसारखा राजपूत औरंगजेबासाठी मरमर मरतोय हो बिचारा. शिवाजी राजे त्याला 50 वेळा सांगतात, तू ज्याच्याशी एकनिष्ठ आहेस तो माणूस चांगला नव्हे बरं. मिर्झा राजा जयसिंगांना जे पत्र पाठवले शिवाजी महाराजांनी, हिंदी भाषेतला एक अप्रतिम नमुना आहे. पूर्वी त्या अभ्यासक्रमात होतं, नंतर बहुतेक ते शिवाजी राजांनी लिहिलं, ते मिर्झाला टोचलं नसेल इतकं पुढच्या लोकांना टोचलं आणि अचानक बंदच केलं त्यांनी, म्हणजे हे शिकवू नका आता. काहीही टोचू शकतं, पत्र सुद्धा.